पाण्यासाठी आता पुन्हा एकदा दुष्काळी जत तालुक्यातल्या पासष्ट गावांनी आरपारची लढाई सुरू केली आणि सरकार महाराष्ट्र सरकारकडून पाणी देण्यास विलंब होत असल्याने ते कर्नाटक सरकारला रक्तदान करून पाणी देण्याचे साकडे आता घालण्याचा ठराव संख या ठिकाणी पार पडलेल्या दुष्काळी परिषदेमध्ये घेण्यात आलाय. पाणी संघर्ष समितीचे नेते तुकाराम बाबा महाराज यांच्या अध्यक्षतेखाली जत तालुक्यातल्या विविध मठाधिपती आणि त्याचबरोबर प्रसिद्ध अभिनेते नागेश भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दुष्काळी परिषदेत आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याला जत तालुक्यातल्या पासष्ट गावातील दुष्काळग्रस्तांनी हजेरी लावली होती आणि या परिषदेमध्ये पाण्यासाठी तीव्र संघर्ष उभारण्याचा निर्धार करण्यात आलाय. त्याचबरोबर हक्काचे असणारे डोळ्यासमोर आलेलं महिषा सिंचन योजनेचं पाणी टाकलीने उपलब्ध करून देण्यात यावं, यासह विस्तारित महिषा सिंचन योजनेची दुसरी टेंडर प्रक्रिया राबवावी आणि आता तिच्या पंधरा दिवसात थेट कर्नाटकच्या सीमेवर जाऊन दुष्काळग्रस्त रक्तदान करतील आणि हे रक्तदान कर्नाटक सरकारला दान करून तुम्ही आता तुम्हीच पाणी द्या असं साकडं देखील घालण्यात येईल. या दुष्काळी परिषदेमध्ये असा ठराव करण्यात आलाय.
राबवली गेलेली आहे. त्या विस्तार योजनेचं पुढचं टेंडर निघायला पाहिजे. जतपूर भागामध्ये जे पाणी अपेक्षित आहे, जे पाणी आम्हाला गरजेचं आहे, त्याचं पुढचं टेंडर निघालं जर नाही येत्या चार दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये त्याचं पुढचं टेंडर निघालं नाही तर येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतो. त्याचबरोबर जर तेवढ्यातून जर ते ऐकत नसतील तर कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती आमच्या महाराष्ट्रामध्ये राहून आम्ही महाराष्ट्रातले सगळे मंडळी कर्नाटकातल्या लोकांना रक्तदान करणार आहोत आणि आम्हाला कर्नाटकात घ्या अशा पद्धतीची आम्ही भूमिका ह्या ठरावामध्ये आम्ही घेणार आहोत. त्याचबरोबर पाणी उचल आणि कोरड कशाला अशी आमची परिस्थिती निर्माण आहे. आज दुसरा महिना चालू आहे, टँकर साठहून अधिक टँकर चालू आहेत आणि एवढी परिस्थिती बिकट असताना जत तालुक्यामध्ये अनेक मंडळी रस्त्यावरती उतरून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करतात. त्यातील आज संत महात्मे माझ्यासोबत आहेत. हे देखील आपले भक्त जर आज उपाशी राहत असतील तर आम्ही मठामध्ये राहतोय, मठ सांभाळतोय, तर आमची जनता सुखी झाली पाहिजे. त्यासाठी संत महात्मे गुड्डापूर मठाचे मठाधिपती आहेत, बिळूर मठाचे मठाधिपती आहेत, स्वतः फिल्म डायरेक्टरमध्ये जे कार्य करता करत असतात, शेतकऱ्याची व्यथा मांडत असतात, नागेशजी भोसले साहेब देखील या मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येने आज सगळे शेतकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हे फक्त विचारा नाही आहे तर कर्तृत्वामध्ये असणार आहे. जर पाणी मिळत नसेल तर आम्ही कर्नाटकात जाणार आणि पाणी देत नसतील तर आमचं रक्त कर्नाटकाच्या लोकांना रस कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती थांबवून त्या ठिकाणी आम्ही रक्तदान करणार आणि रस्त्यावरती रक्तदान करणार. रक्त घ्या पण पाणी द्या अशी आमची कडक भूमिका असणार आहे.
तुम्ही म्हणालात की पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्याला, तरी जर कोणी शेतकरी असो, कोणीही जर पाण्यावाचून वंचित राहणार असेल तर ह्याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलंच नाही. आणि ह्या तालुक्यामध्ये जी व्यथा आहे ह्या शेतकऱ्यांची, इथल्या राहणाऱ्यांची, जवळजवळ पासष्ट गाव असे आहेत ज्यांना पाणीच मिळालं, त्यांना डावललेलं आहे. तर ही पाण्याची व्यवस्था कुणीतरी करावी.
आपण सरकार चालवतो किंवा आपण राजकारणी आहोत, आपलं सगळं व्यवस्थित चाललंय, पण माणसं पाण्यावाचून मरतायत याची खंत कुणालाच नाही. हे खूप मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून मी महाराजांबरोबर आहे आणि यांच्या कार्यात मी सतत साथ देणार आहे. यांनी जेव्हा जेव्हा मला हाक दिली शेतकरी बांधवांसाठी, पाण्यासाठी, मी हजर राहील.
सत्तर ते पंच्याहत्तर वर्षात हे सरकार आले, त्यांनी फक्त या लोकांना आश्वासन दिलेले आहे. आता राज्य सरकारला तुम्ही काय आवाहन करताय या व्यथा पाहिल्यानंतर?
आता त्याला काय म्हणतो आपण, हे लोक फक्त राजकारण करतात. आता महाराष्ट्रातलं राजकारण तुम्ही बघताय, समाजकारण संपलंय, फक्त राजकारण उरलंय. तर यांनी थोडंसं समाजकारण करावं, थोडंसं लो- लोकांकडे लक्ष द्यावं. आणि खरंच त्रस्त झाली आहे आता जनता राजकारणाला. प्लीज राजकारण सोडा आणि काहीतरी जनतेसाठी करा. किमान जे पाण्यावाचनं मरतात त्यांच्यासाठी तरी काहीतरी करा.